चला, हा झाला मावशी गण. मावशी, हा झाला गण. बसायचं. हा, असं तोंडावर माश्या गोंगायल्याने बघू नका तसं माझ्याकडे. आनंदात बसा. ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात आहे आपण, टेन्शन घ्यायचं नाही. चला, हा झाला गण. गण झाल्यानंतर आता लगेच भारूड रूपी सेवेला सुरुवात. ऐका, चला मावशी, मी गेल्या वर्षी इथं आलते. आलते का नाही? हा, त्यावेळेस माझं लगीन बी झालं. आणि ह्यात लग्नाला कोण कोण होतं? वरी हात करा, वरी हात करा मावशी, लगा ते. हा, हा. एक, दोन, तीन, 98, 99, 100 एवढी होती बाई, एवढीच होती बाई. आणि बाकीचे का नुसते गळा आलते का काय? ती ती चष्मीवाली मावशी होती की, आता कशी खाली मान घातली, तीच मावशी होती की. ती म्हणली, पोरग लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय. कसा फोटो काढतोय बघा तेवढा. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. खाली बघ, खाली बघ. चार चार दिवसाला आमच्या लातूरला यायचं आणि आमच्या पप्पाला म्हणायचं, काय बी करा. खाली बघ, खाली बघ. आमचं बी म्हातारे ह्याच्या टोपीला भाळलं आणि मुडद्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापानी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्यानं.
पाणी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्यानं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्यानं.
माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा म्हातारा आणि म्हातारपणी करतोय मावशी नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला घावल त्यानं मारतो यावं. तसा महाराज चांगला आहे, कवा कवा मला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. असू द्या, असू द्या, असू द्या. हा, लग्न झाल्यापासून बघती मोड केसे घर. महाराज, ती बी भूकंपाच्या आधी ढासाळलं. मोड केसे घर आणि तुटकीचं छपर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसेन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसू घरात साधं देवाला देवघर नाही मला दाखला नको ग बाई, दाखला नको बाई, मला नवरा नको बाई,
दाखला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दाखला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
मला नवरा नको ग बाई,
हे दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादा नको बाई, मला नवरा नको बाई,
दाखला नको ग बाई, मला नवरा नको बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
दाखला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही. ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा नरसिंह भजनी मंडळाने दिली म्हणून मावशी मी कुठं चार माणसं तर आली. तर नवनाथ महाराज गायकवाड यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक साडीसाठी दिलेत. होय, तू खाली बघ, खाली बघ. त्यांचं नाव घेते, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. नवनाथ महाराजांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं.
आहा.
खाली बघ तू, खाली बघ. हा ऐका, घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, ही साडी सुद्धा आमच्या नरसिंह भजनी मंडळाने दिली म्हणून मावशी मी कुठे चार माणसं तर आली. नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावर बसते, तोंडाकडे बघून काही लाज वाटत नाही. खाली बघ. लग्नात एक मावशी फुटका तरी मनी बांधायचा होता की कवा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासा त्रासात, ह्यांच्या त्रासा त्रासात मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा व केली नाही.
मग काय करतीस?
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते.
होय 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 होय.
बघा किती कुमार दिसतात. खाली बघ, यांचा ओढ जरी पिळला तर 1.5 किलो पो निघतो बाहेर. बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील.
किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ 375 वर्ष झाले.
हा. अरे वा, अरे वा.
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी हो लागली आणि ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन मला शिवायला दोरा नाही मला दाखला.
दाखला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. नको ग बाई.
हिला नवरा नको बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
हे दादला नको बाईला नवरा नको बाई.
हो हो हो. हा, मावशी, मी जर कुठं चार आय बायात गेले तर बायका म्हणायचं ताई साहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं, पण आता इथं पहिल्यांदाच आली. या सर्व बसलेल्या माता मावल्याचा मान राखते, महिला मंडळाचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते, ह्यांना इथंच सोड चिठ्ठी. ऐका नाव घेते, घेऊ का नाव?
घ्या की.
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
ए आणखीन एक घे ना, आणखीन एक घे.
काय म्हणला? तुझे मित्र आहेत का ते?
होय होय.
तरी वाटलंच मुडद्या तुझ्या कलरवरनं तुझीच भावकी दिसती या. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली वटपौर्णिमा, परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. नरसिंह भजनी मंडळ तुमच्यासाठी काही पण.
ए आणखीन एक घे ना, आणखीन एक घे.
काय म्हणला? खाली बसून चांगला चळ भरलेला दिसतोय तुला. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्यात माळशिरसला आला सडाका, आमच्या कारभाराला उठला मर्यायचा तडाखा. हे 20-20 झाला, आता IPL मधलं नाव घेते ऐक.
हा.
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, पांडू महाराजाचं नाव घेते चार गडे राखून. शिवानंद चिखलांडे यांच्याकडून सुद्धा. नाही नाही, मला भारुडाला बोलले नाचाय नाही हो, त्याच्यामुळे मला नाचताच येत नाही, त्याला काय सांगू. यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. आता सगळ्या आई बाय म्हणत्याला बाई चांगली धंदाकड दिसते या. आमच्याच दिंडीत आली, आमच्याच दिंडीतला केला. खाली बघ तू, खाली बघ. आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाले.
होय.
पिंट्या बघायचं, पिंट्या कुठं आहे? पिंट्या आपल्या दिंडीत नाही काय का? या या, येऊ दे, येऊ दे, येऊ द्या, येऊ दे, या.
लय चिटकू नको, हात काढ, हात काढ, हात काढ. मावशी, हात हात काढ. गळ पटूनच धरतय म्हातारा बी. अरे हात काढ. असलं इकन बघाय नव्हतं होय कधी. मावशी, कसा बाबळीच्या खोडावर बसली आणि बसला, जणू काय छोट्या हातीत बसलाय. कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, अख्ख्या वारीमध्ये हाय का एवढा देखना?
एकच नंबर. आहा.
कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम, कसा आहे उपमा. पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणले की आव ग मम्मी म्हणायचं, हं? काय म्हणायचं? काय म्हणायचं? आव ग मम्मी. काय म्हणायचं?
आओ ग मम्मी.
नीट म्हण, नीट म्हण, नीट बस. मुलकाचा जड लागतोय, कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. पिंट्या, तर त्या आत्या कशी असतील नकट्या नाकाची आत्या. आत्याला टाटा कर, टाटा कर. त्याचं वय किती असेल?
किती आहे?
त्याला आता शिक झालाय 1.25 महिना. त्याचं बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
गाला की.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ.
ए आला जन्माला बाळ स्वरूप, आला जन्माला बाळ स्वरूप,
आला तो या.
युगाला होई हे बाळाला तो या बाळ. काय झालंय?
मला वाटलं घाबरून ओलं केलं का, तसं काही नाही ना. काही टेन्शन घेऊ नको, आपलीच मोठे हात काढ तेवढा. बाळ रडता राहिना, कस गयाला कळना, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. नाना परी संपदा ते मागील ते खाया ते, नाना परी संपदा ते मागील ते खाया ते, पटोरी जावी ते हलावी पाळणा. झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, हो झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
पाळणा. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती, गुलधाव सोने या राज्यातले नाही.
ऐका, भारूड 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 म्हणलं, लक्ष देऊन ऐका. भारूड म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी, ए मावशी, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की बाबा या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे भारूड.
भारूड.
मावशी, कळालं तर भारूड, नाही तर 84 लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. हा, कळालं तर मला असं वाटतं साहेब, 2G गेलं, 3G गेलं, 4G गेलं, आता 5G.
5G.
5Gची रेंज ठेवली तर भारूड कळतं, लक्ष देऊन ऐकलं तर कळतं. हा, एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार, या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार.
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेची नाही. कोणता रस नाही? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, नेमका कोणता रस नाही? लावणी मृदंग,
श्रुती टाळ घोष आवडीने.
आणि सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येथेची नाही. म्हणून म्हणायचं मला दादला नको ग बाय, मला नवरा. अरे वा, दादला, दादला नको ग बाई, दादला, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग. हो! एकनाथ महाराज म्हणतात की बाबा, मला कामरूपी नको. पण मावशी, मी का दादला नको म्हणती, लक्ष देऊन ऐका. किती दिवस झाले गेलता मोडजा फिरायला? खाली बघ. ह्या सप्त्यावर त्या बघा, फुकटच्या पंक्ती खाऊन कसा बोकाची बोका झालाय. मी म्हणलं तसाच बोका लावी थेट. बोका लावायच्या घरी काय बायानी का बोका खाऊन मरायचं वय? मी म्हणलं तसाच बोका लावी थेट तुझ्या पंढरपूरच्या खाली तुळजापुरात जाऊन कोको लावून तरी जगते. आई राजा
उदे उदे.
निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा,
आईचा जोगवा
आईचा जोगवा, जोगवा मागे
जोगवा जोगवा मागे.
वैतड सारोनी माळ मी घालून,
दैत्य सारुणी माळवी घालीन.
भोगाचा झेंडा मी घेईन,
हाती भोगाचा झेंडा मी घेईन.
वेदरहित वरित करीन. आईचा जोगवा. आई राजा उदे उदे. नवविध भक्तीच्या करी नवरात्रा, कोटी निराकार मागीन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावे अंतरीच्या मुद्रा, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. कुठं पण आम्ही कार्यक्रमाला गेलो तर पुरुषापेक्षा आमच्या माता माऊलीची संख्या जास्त असते. याचं कारण आहे 60% आरक्षण महिलांना आहे. म्हणून कुठं बी जाऊ द्या, महिला मंडळाची संख्या जास्त असते.
महिलांना
म्हणून सर्व महिला मंडळांनी जोगवा वाढायचा. ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच, कोणाला सुट्टी नाही. ज्यांच्यापाशी नसल, हा पाऊस पडलाय म्हणून मध्ये येते आता. म्हणून सर्व हा सगळ्यांनी जोगवा, देवाचा विनय आहे, घेशी तेव्हा ऐसा असशी उदार.
देशी उदार.
एका हातानं धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोगवा वाढायचा. चला चला. हे राम आ खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावा.
खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावा, खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावा.
मस्त गार हवा सुटते आता.
तुझा जीव आहे तो, तुझा जीव आहे तो.
कलियुगाचा पाहुणा, कलियुगाचा पाहुणा मी
खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावा, खंडेराया माझी जिंदगी तुझ्या नावा.
जय मल्हार सदानंदाचा येळकोट. येळकोट जय जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
तेवढा हा काळ माझा जिवंतपणाचा, घडीभरचा भरोसा नाही क्षणाचा.
घडीभरचा भरोसा नाही क्षणाचा, घडीभरचा भरोसा नाही क्षणाचा.
इच्छा माझी तू देवा, तुझी सेवा, जे काही मिळविला, जे काही मिळविला मी
तुझ्याच जोरा. खंडेराया माझी जिंदगी तुला, देवा माझी जिंदगी तुला.
भगवान महाराज पवार.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
वाजला तुतारी,
झाली
काय राजा. पूर्ण बोधाची भरीन मी परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, आणि अद्भुत रसा भरीन मी दुरडी. आता लक्ष देऊन ऐका, वारकरी मायबापांसाठी मी सांगतो की आजपर्यंतचा आपण काळ पाहिला, आजपर्यंतचा आपण काळ पाहिला, 2000 बघितलं, 4 बघितलं, 10 बघितलं, 12 बघितलं, 20 बघितलं, 22 बघितलं साहेब, 2024 पण आपण बघतोय. पण 2024 न आपल्याला वेगळी संधी दिली. काय संधी दिली? काय संधी दिली मावशी हो? हाफ तिकीट नाही ना. अशी संधी दिली की प्रत्येक वर्षी आपण एक दिवाळी साजरी करतो आणि 2024 मध्ये आपल्याला दोन दोन दिवाळ्या साजऱ्या करायला मिळाल्या. आपण जी एक साजरी करतो ती एक दिवाळी आणि दुसरी दिवाळी म्हणजे 22 जानेवारी ही दुसरी दिवाळी. 500 वर्षापासून मनातली इच्छा होती, मनातली खंत होती, अयोध्येमध्ये श्री रामचंद्र प्रभू विराजमान व्हावे. खऱ्या अर्थानं 2024 ने इच्छा ही पूर्ण केली. पण मला आता एकच म्हणावं वाटतं. काय म्हणावं वाटतं? हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा. आता आपला आवाज आला पाहिजे, आपला आवाज एक पंढरपूरच्या मालकापर्यंत गेला पाहिजे. मेरे भारत का बच्चा बच्चा. नाही, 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 आवाज येत नाही. तेव्हा तिकडून बाबा म्हणते, जय म्हसोबा बोलेगा. जोरात, मेरे भारत का बच्चा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. श्रीकांत.